रोज कमावून आपलं आणि आपला कुटुंब चालवणाऱ्या व्यक्तीला हातावर पोट असणारी व्यक्ती म्हणतात. कल्पना करा की जर अशा एखाद्या व्यक्तीचे हातच गेले तर? अशी वेळ तर शत्रूवर पण येऊ नये असं तुम्हीच म्हणाल. पण खरोखरच अशी वेळ एका पेंटरवरती आली होती. परंतु त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारा चमत्कार डॉक्टरांनी घडवून आणला. याची ही गोष्ट. रेल्वे अपघातात आपले दोन्ही हात गमावलेल्या एका पंचेचाळीस वर्षीय पेंटरला हात प्रत्यारोपणामुळे आता नवजीवन मिळाले. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयातील डॉक्टरांनी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. हातांचं प्रत्यारोपण करणाऱ्या डॉक्टरांच्या टीमच्या मेहनतीशिवाय हे शक्य नव्हतं. हे प्रत्यारोपण पूर्ण करण्यासाठी बारा तासांपेक्षा जास्त वेळ लागला. या दरम्यान हातांच्या धमन्या, स्नायू जोडण्यात आलेत. दिल्लीत प्रथमच दोन्ही हातांच्या प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पार पडली. याआधी अशा प्रकारची शस्त्रक्रिया कोचीत पार पडली होती. दिल्लीतील नांगलोई येथील रहिवाशी आणि व्यवसायानं पेंटर असलेले राजकुमार यांच्या सायकलवरून घराजवळील रेल्वे रूळ ओलांडत असताना त्यांचा अपघात झाला होता. राजकुमार यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं की माझ्या पायाला दुखापत झाल्यामुळे मी लंगडत होतो. अशातच माझी सायकल रुळावरून घसरली आणि मध्येच अडकली. मी माझ्या हातानं सायकल ओढण्याचा प्रयत्न करत होतो, पण सायकल निघाली नाही आणि अपघात झाला. कुमार यांच्या दैनंदिन कामासाठी इतरांवर ते अवलंबून होते, असं रुग्णालयातील प्लास्टिक आणि कॉस्मेटिक सर्जरी विभागाचे अध्यक्ष डॉक्टर मांगल यांनी सांगितलं. एकोणीस जानेवारी रोजी शल्यचिकित्सकांच्या टीमनं गुंतागुंतीची प्रति प्रक्रिया पार पाडण्यासाठी सहकार्य केलं. त्यांनी हाडं, धमन्या, शिरा, स्नायू, नसा आणि त्वचा आदी भाग यशस्वीपणे जोडले. डॉक्टर मंगल यांनी सांगितलं की शस्त्रक्रियेत अचूकता महत्त्वाची होती. शस्त्रक्रियेनंतर पंधरा दिवसांनी त्यांच्या शरीरावरील पट्ट्या काढण्यात आल्या. शेवटी हातांचं प्रत्यारोपण ही एकमेव आशा उरली असल्याचं डॉक्टर महेश सांगतात. अपघातानंतर कुमार यांच्याकडे हा एकच पर्याय उरला होता. त्यांनी पुढे सांगितलं की त्याचवेळी उत्तर भारतातील एकाही केंद्राला हात प्रत्यारोपण करण्याची परवानगी नव्हती. गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये सर गंगाराम रुग्णालयाला हात प्रत्यारोपण शस्त्रक्रियेची परवानगी मिळाली. अशी परवानगी मिळणारे ते उत्तर भारतातील पहिले रुग्णालय ठरले. जेव्हा आम्ही हात प्रत्यारोपणासाठी संभाव्य रुग्णाच्या शोधात होतो तेव्हा कुमार आमच्या प्रतीक्षा यादीत होते. प्रत्यारोपणाच्या प्रोटोकॉलनुसार आवश्यक तपासण्या केल्या गेल्या आणि जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात राजकुमार यांच्यावर शस्त्रक्रिया करायचं ठरलं. दिल्लीतील एका शाळेच्या निवृत्त महिला उपप्राचार्याच्या अवयवदानामुळे कुमार यांना आयुष्यात दुसरी संधी मिळाली. शस्त्रक्रियेनंतर दिसणाऱ्या खुणांबद्दल डॉक्टरांनी सांगितलं की त्या फारशा लक्षात येण्यासारख्या नाहीत, कालांतरानं त्या कमी होतील.